हो, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. काय नाही, काय मदत करता येईल बघा. Yes sir. हो हो, thank you, thank you.
वा, सुंदर आहे. कोणी केला देखाव?
ते आपले ह्यांचे बंधू आहेत ना, ऋषी भुवन कारीगर.
ताट
आलो आलो, एक मिनिट.
आरती होणार आहे. तरी मला
धूपमाघ्रापयामि, दीपं दर्शयामि. पाजयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचिता भरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभतो बरा. ऋणझुण आश्रमाचा वाटपा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. मन कामना पूर्ती. जय देव जय देव कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
त्याचप्रमाणे युवा नेतृत्व.
व महिला अध्यक्षा गौरी माळी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या.
बोला गणपती बाप्पा.
दुधाने यांनी पण वर यावं. युवा नेते आमच्या मंडळाचे ऋषिकेश ऋषिकेश आर्य आमदार साहेबांचा या ठिकाणी सन्मान करत आहेत. गणपती बाप्पा. भूषण मोरे सन्मान करावा. पलीकडे जा. गणपती बाप्पा. छत्रे गुरुजी कार्यकर्ते असाल तर इकडे.
मोबाईल फोन आहे, त्याच्यावर दिवसभर संदेश येत असतात, व्हिडिओ क्लिप्स येत असतात. आपण सतत.
हेमंतजी डाबे, सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि माझे सहकारी आणि आपले सुनील पांडे, कुठे गेले पांडे? हा, यांचा सत्कार. मी गणेश कोंडे यांना विनंती करतो की युवा मोर्चाचे अध्यक्ष, हेमंताचे कार्याध्यक्ष, आपल्या सर्वांना.
चित्तं विज्ञानं पायुर्मे पचिर्भसत आनंदनंदा वंडौ मे भगः सौभाग्यं वसः जन्माभ्यां वरदा वार्ता विघ्नाचे मुर्वे पूर्वे प्रेम कृपाजयाचे सर्वांगे सुंदर विषेंद्रोराचे कंठी धरके माळ मुक्ता फळाचे जय देव जय रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची श्री मंगलमूर्ते दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दासरा पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ते हो श्री मंगलमूर्ते दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव.
गणपती बाप्पा.
तुमचं न्यूज आहे ना, तसं आपलं काही नाही निश.
याबरोबरच ग्रेट भेट करणार आहोत. मी अपूर्व दादा.
सुखकर्ता दुःखहर्ता कर्ता विघ्नाचे पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर उदिशेंदुराचे कंठी झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. देव रत्न खचिता परा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा तीनो पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. पीतांबर फणिवर बंधना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वटपा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. मात्रे मन कामना पुरते जय देव जय.
वहिनींच्या आणि दादांच्या मनावर अधिराज्य करणारा.
व्यक्तिमत्व सिद्धार्थ शिरोळे दादा यांचं आगमन झालेलं आहे. काही क्षणात त्यांचं स्वागत आहे. धन्यवाद दादा, आपण वेळात वेळ काढून आलात. प्लीज या सर, प्लीज. पण तरी देखील तुम्ही आम्हा सर्वांच्या प्रेमासाठी आणि तुम्ही वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल संपूर्ण मंडळाच्या टीमतर्फे खरं तर मनापासून आभार.
किती बोलायचं अशा वेळेला, त्यामुळं अतिशय उत्साहात आणि प्रफुल्लतेच्या वातावरणात हा सगळा कार्यक्रम चाललाय. त्यामुळं कमीत कमी वेळ घेऊन मी आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगतो की आपल्या गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि असंच श्रींच्या आगमनातनं आपल्या परिवारात, आपल्या वातावरणात जे काही उत्साह निर्मित होतो असाच त्या उत्साहाचा आनंद घ्या. सगळ्यांना पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. हो, होम मिनिस्टर हा असा कार्यक्रम आहे, मी आधी पण घेतलेला आहे की त्याच्यासारखा जो क्लायमॅक्स असतो त्याचा त्याच्यासारखा क्लायमॅक्स मी कुठंच पाहिलेला नाही. त्यामुळं जे विजेते होतील त्यांना आधीपासूनच माझ्या शुभेच्छा आहेत आणि जे पार्टिसिपेट करतील त्यांना पण खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा उत्साह, जास्त वेळ अशा वेळेला न घेणं हा शहाणपणा असतो, त्यामुळं गणेशोत्सवाच्या शुभेच्छा.
खेळा उत्साहाने अगदी आनंदात तो.
खेळांचा बादशहा लाडके भाऊजी.
अध्यक्ष शामभाऊ मांगड्यांतर्फे सर्व व्यापारी मित्र परिवारांना अध्यक्ष शामभाऊ मांगडे यांना विनंती की त्यांचंही स्वागत करण्यात यावं.
निघतोय, दोनच मिनिटात आलो आपल्याकडं.
आदरणीय आमदार श्री मांगीलाल छाजेड भावना आमदार श्री सिद्धार्थ दादा शिरोळे यांचं सहर्ष स्वागत आहे. बाप्पाला शेवटचा निरोप देताना सगळ्यांचे हात वरती. बोला श्री श्री छत्रपती शिव.
गणपती शिरोळे आहे, दोन मिनिटात आलो तुमच्याकडे. दोन मिनिट.
माझ्या मातृसुखाला का पारखं ठेवतो? मग या आईचं दुःख तुझ्या नजरेला दिसत नाही? या आईच्या यातना तुझ्या हृदयाला जाण बसले. तसं करू नको देवा. या लेकराला पण आपलं म्हण. नाव घे माझ्यासाठी. माझं लेकरू मला परत दे, माझं लेकरू मला परत दे.
छत्रपती शिवाजीनगरचे कार्यशील आमदार सिद्धार्थदादा शिरोळे यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
साहेब बोला ना.
हा, काय रे संकेत, बोल बोल एक. हा काय दादाजी बोलून घ्या म्हणे, बस एवढंच बोलायचं, काही शब्द वापरायचा नाही काय.
थोडासा असं सरक ना.